हा स्वराज्याचा शिखर कुणी चढला असता का? हा स्वराज्याचा शिखर कुणी चढला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? अन्याय अत्याचाराचा होता चौकडे डंका, अन्याय अत्याचाराचा होता चौकडे डंका. वैऱ्यांना दाखविला गनिमी काव्याचा दणका, वैऱ्यांना दाखविला गनिमी काव्याचा दणका. पहाडावानी तो अफजल सांगा फाडला असता का? पहाडावानी तो अफजल सांगा फाडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? रामकृष्णाची वचने शिकविली तोंडपाठ, रामकृष्णाची वचने शिकविली तोंडपाठ. गोरगरीब रयतेला दावली सत्याची वाट. मावळ्यांचा एवढा मान जगी वाढला असता का? मावळ्यांचा एवढा मान जगी वाढला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? महाराष्ट्राचे भाग्य जन्म जिजाऊचा झाला, महाराष्ट्राचे भाग्य जन्म जिजाऊचा झाला. शिवछत्रपती शंभू हिरा आम्हाला भला, पारतंत्र्याचा रस्ता कोणी मोडला असता का? पारतंत्र्याचा रस्ता कोणी मोडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? मा जिजाऊ नसत्या तर शिवबा घडला असता का? हा स्वराज्याचा शिखर कुणी चढला असता का? हा स्वराज्याचा शिखर.